नमस्कार पशुपालकांनो, श्री गणेश पशुसेवा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता व्हिडिओमध्ये ही जी गाय बघत आहात, हिच्या गळ्यात एक आंबा अडकला आहे. अन्ननलिकेत एक आंबा अडकला होता. हिचे पशुपालक पण आपल्याला हे मालक पण सांगत आहेत की हिनं काहीतरी आंबा असे साईडला ठेवले होते एका पाटीत आणि ते खाल्ले होते. तर ते खाल्ल्यापासून अचानक तो आंबा गेला, तो दातात फुटला नसेल असा विषय झाला असेल आणि तेव्हापासून ही ठसकते. बघा, हे तुम्ही बघ बघत असाल, पोटफुगी पण हिला झालेली आहे. तो आंबा खाल्ल्यापासून हिला सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. आपण बाबा तो गळ्यातच आहे की तोंडात वगैरे आहे त्या बघण्यासाठी आपण हात वगैरे टाकून बघत आहेत, पण तोंडामध्ये तर तिला काही नाही आहे. तो आंबा पाठीमागं इसोफेगसमध्ये म्हणजेच आपल्या अन्ननलिकेमध्ये तो आंबा अडकला होता आणि त्यामुळे तिचा श्वासोच्छवासावरती पण दाब येत होता, तो पण व्यवस्थित चालत नव्हता. आणि दुसरी गोष्ट, गॅस रुमेनमध्ये बनणारा गॅस पास न झाल्यामुळे पोटफुगे पण झाले होते आणि तोंडातून फेस वगैरे येत होता. तर हा आंबा इथे अडकल्यानंतर तिचं पूर्णतः गवत वगैरे तर बंदच झाला आणि पोटफुगी ही तुम्ही तुम्हाला दिसत असेल, हे अशा प्रकारे पोटफुगी झाली. आणि हे जे मी आता हाताने दाखवत आहे या जागी पलीकडून साईडला आंबा जाणवतोय. हा, हे दोन्ही माझ्या बोटामध्ये इथं तो आंबा स्पष्ट जाणवतोय. तो तो अलीकडे आला, हा हा आंबा आहे, हा इथं आंबा अडकलेला आहे. तर इथं विषय असा असतोय, आपण फील्डमध्ये कित्येक जनावर बघतो, पण जर इथं काही अडकलं तर ते जनावर शक्यतो त्या जनावरांना डेथच व्हावं लागतं, ते जनावरांचे उपचार होत नाहीत. कित्येक डॉक्टर कित्येक लोक आपले सलाईन वगैरे लावतात, इंजेक्शन पण देऊ शकतात किंवा कोण तेल पाजतं, कोण पाणी वगैरे पाजतं, पण ते पास होणं शक्य नसते, ते पुढेही जात नाही आणि निघतही नाही आहे. दुसरी गोष्ट, इथं इसोफेगसचे जे ऑपरेशन असते त्यात पहिली गोष्ट वेळेवरती ऑपरेशन करणारे लोक भेटणं न भेटणं तो एक विषय राहतो. आणि दुसरा विषय असतो, ऑपरेशन केल्यानंतरही त्याला एकदम सॉफ्टली आणि मऊ चारा द्यावा लागतो, जेणेकरून तिथं ते काही टोचणार नाही आणि तिथले ऑपरेटिव्हचे जे टाके वगैरे आहेत, ते जखम वगैरे आहे ते लवकर भरून निघावे लागते. तर त्यासाठी पण खूप अडचणी होतात, त्यामुळे ते फील्डमध्ये शक्य होत नाही आहे, हा विषय राहतो. मग त्यासाठी आपण एक ही नवीन टेक्निक वापरतो आहे. तर या टेक्निकद्वारे आपण तो जो आंबा खाल्लेला आहे तो आतमध्ये दाबतो आहे. तुम्ही बघत असाल रुमेन फ्लूड, रुमिनल फ्लूड बाहेर येतं, याचा अर्थ तो आंबा व्यवस्थित रुमेनमध्ये गेलेला आहे आता सध्या, हा विषय. आणि या टेक्निकमध्ये आपण तो आंबा तसाच पुढे ढकलून अन्ननलिकेतून त्याला पाठीमागून जरा प्रेशर देऊन पुढे ढकलला आणि तो आंबा पुढे रुमेनमध्ये ढकलला. तर आता रुमेनमध्ये गेल्यानंतर तो तिथं बरेच दिवस पडून राहणार आहे. जसं जसा पडेल त्यानंतर तो सडणं कुजणं हा विषय बी चालू होईल आणि त्यानंतर तिथं मायक्रोफ्लॉरा असतात, रुमिनल मायक्रोफ्लॉरा, ते तिथं किण्वन प्रक्रिया करून ते आंब्याचा पुढचा पुढं विषय होऊ शकतो. मात्र जर हा आंबा इथून निघाला नसता तर या गायला मरण्यापासून कोणीच वाचवू शकत नव्हतं. ना कोणतं इंजेक्शन ना कोणते सलाईन याला डायरेक्टली काम करू शकत होते की तो आंबा तिथून काढणं हा विषय होता. तर यात आपण या टेक्निकद्वारे त्याला तो आंबा पुढे ढकलून यात त्या गायला तुरंत रिलीफ भेटला आहे, जेणेकरून ते गॅस पण पूर्णतः पास झाला. आणि आता पाय पाहत असतानाच तुम्ही बघत असाल ते गवन देखील करायला लागलेले आहे, तोंड देखील हलवायला लागलेलं आहे. हे बघा तुम्ही बघत असाल ते तोंड देखील हलवायला लागलेलं आहे, गवंत करायला लागलेलं आहे. आपण टोटल सात फूट लांबीचे पाईप अशी आतमध्ये ढकललेले आहे. सात फूट लांबीची टोटल स्टमक ट्यूब आहे आणि आपण ते आतमध्ये ढकललेलं आहे, जेणेकरून ते रुमेनमध्ये पूर्णतः पास झालेले आहे. तर हे पास करणं देखील एक स्किलचं काम असतं, हे कोणीही करू शकत नाही. जेणेकरून चुकून जर ते अन्ननलिकेत जाण्याऐवजी श्वासनलिकेत गेली तर त्यानेही ते जागेवरती डेथ होऊ शकते. त्यामुळं हे धाडसाचं आणि एक स्किलचं काम असतं. हे जर तुमच्या जवळ कोणी स्किलमध्ये असेल आणि जर असा प्रॉब्लेम असेल तर तो करू शकतो, पण जर चुकीच्या पद्धतीने केलं तर ते अडचणीचा विषय होऊ शकतो. तिथं मानवनिर्मित आपण त्या जनावराला धोका होणं शक्य राहतं. त्यामुळं व्हिडिओ बघून डायरेक्टली ज्याला कोणाला जमत नसेल त्याने करण्याचा प्रयत्न शक्यतो करू नये, जीवाशी खेळू नये. हे बघा तुम्ही बघत असाल एवढी लांब पाईप पोटात गेलेले आणि गायचा पोटाचं जे पोट फुगलेलं होतं तेही देखील फ्री झालेलं आहे आणि गाय आता मोकळी बघा फिरत पण असेल, फिरायला पण फिरलेली पण दिसतंय आपल्याला. पूर्णतः गायला रिलीफ भेटलाय, पोटफुगी पण वसरली आणि तिचं ते जो फेस वगैरे तोंडातून येत होता तो पण इथं जागेवरती थांबलेला आहे. हालचाल देखील तिची सुरू झालेली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल थोडीशी घाबरलेले आहे काय, तर ते थोडंफार इंजेक्टेबलवरती सहन होऊ शकते. आणि समोरच तुम्ही बघत असाल हे काय ते गाय चालायला पण लागली व्यवस्थित, हिंडणं फिरणं पण व्यवस्थित चालू झालेलं आहे. तुमच्याही जनावराला असा कधी त्रास झाला तर तुम्ही आपल्या श्री गणेश पशुसेवाशी संपर्क करू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि असे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते आपल्या पशुपालकांजवळ शेअर करण्याचा प्रयत्न करू शकता, जेणेकरून सर्व पशुपालकांजवळ इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळेल. धन्यवाद.